ज्याने आत्ताच मनोगत व्यक्त केलं ते दयानंद पाटील, प्रतीक सूर्यवंशी, प्रथमेश, या ठिकाणी दत्तात्रय कांबळे, खास करून उपस्थित असणारे या ठिकाणी सी आर पी म्हणून ज्यांची नुकतीच काही दिवसापूर्वी निवड झाली त्या प्रतिभा आगम, वंदना पाटील, दीपाली पाटील, आमच्या सेवा संस्थेच्या संचालक बेबीताई पाटील, अस्मिता पाटील, खास करून उपस्थित असणारे ह्या ठिकाणी शिवाजीराव कांबळे, गावच्या सन्माननीय पोलीस पाटील शिल्पा कांबळे, खास करून उपस्थित असणारे ह्या ठिकाणी रंगराव पाटील, सागर पाटील, विनायक सुतार, युवराज पाटील, सुनील लाड, सगळेच ह्या ठिकाणचे विद्यार्थी खास करून प्रत्येक वर्षी आम्हा लोकांना संधी देतात. ह्या कार्यक्रमाचे आणि या शाळेच्या मुख्याध्यापिका धबधबे मॅडम, खास करून या ठिकाणी उपस्थित असणारे चोपडे सर आणि चोपडे सरांचं कौतुक आणि त्यांचं नियोजन आणि कार्यक्रम बघण्यासाठी आलेले त्यांचे दोन्ही चिरंजीव, खास करून उपस्थित असणारा ह्या ठिकाणी संभाजी पाटील, संभाजी हिंदूराव पाटील, उदय पाटील, रोहन पाटील आणि अनेक ह्या ठिकाणी शाळेचे माजी विद्यार्थी, आमचे विनायक सुतार बी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, गौरव पाटील ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे अनेक जण ह्या शाळेचे एकापेक्षा एक विद्यार्थी ज्या शाळेतून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांनी वसा घेतला ते सगळे ह्या ठिकाणी शाळेचे माजी विद्यार्थी. सुरुवातीलाच चेअरमन यांनी एक अत्यंत महत्त्वाची भूमिका मांडली की प्रत्येक वर्षी आपण कार्यक्रम घेतोय आणि निघून जातोय, हे असं न होता आपण ठोस निर्णयावर यावं अशी अत्यंत चांगली भूमिका मांडली आणि मग त्याला प्रतिसाद देत ह्या ठिकाणी दयानंदने एक अत्यंत चांगली भूमिका ह्या ठिकाणी घेतली की आपण निर्धार करूया आणि आपली मुलं आपल्या शाळेत पाठवूया अशा पद्धतीची संकल्पना व्यक्त केली. ती अत्यंत सगळ्यात महत्त्वाची आजच्या कार्यक्रमाची प्रमुख मागणी आहे. आणि म्हणून सगळ्यांनी विचार करायला पाहिजे, सगळ्यांनी ठरवायला पाहिजे की जेणेकरून आपला मुलगा, आपली मुलगी ही आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकली पाहिजे. तसं न होता काही लोक ह्या ठिकाणी आपल्या मुलांना इंग्लिश ह्या माध्यमिक शाळेकडे वळवतात आणि मग भविष्य काळातले आम्ही उदाहरणं बघितली तर अनेक विद्यार्थी ह्या ठिकाणी पुन्हा इंग्लिशमधून मराठीकडे वळण्यासाठी प्रयत्न करतात. असं न होता निश्चितपणानं तुम्ही सगळेजण म्हटला तर निश्चित आजच्या गावसभेमध्ये ठराव करूया. सोमवारी या ठिकाणी खास करून गावसभा आहे आणि सोमवारी ठेवले पाळक असल्यामुळे की जेणेकरून ह्या वर्षामध्ये की गेल्या पाच वर्षामध्ये झालेला ग्रामपंचायतीचा आढावा निश्चितपणानं चालू वर्षी ग्रामपंचायतीने केलेलं नियोजन बघितलं तर शंभर ह्या ठिकाणी घरांचा सर्वे केला. गेल्या अनेक वर्षी ह्या ठिकाणी सर्वे झालेला नव्हता आणि तो सर्वे ग्रामपंचायतनं करून पुन्हा रिपीट सर्वे करून सगळे लाभार्थी पात्र होतील अशा पद्धतीचा सर्वे ह्या ठिकाणी या प्रथमतः केला. गेल्या वेळी आपण ह्याच खोलीमध्ये कार्यक्रम केला, त्यावेळी आपण ठरवलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही शाळा डिजिटल शाळा करायची आणि त्या देखील देखील पंधराव्या वित्त आयोगातनं पैसे कर्ज करून ही शाळा डिजिटल करायचं भूमिका ह्या ठिकाणी ग्रामपंचायतनं घेतली आणि तीही केली. ह्या अशा अनेक गोष्टी करता करता आम्ही अनेकांना आवाहन करतोय की अनेक शासकीय योजना आहेत आणि ह्या शासकीय योजनेचा लाभ घेत असताना आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्या योजना माहिती करून घेतल्या पाहिजे आणि त्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. ह्यावेळी बघितलं तर चेअरमन अनेक लोकांना या ठिकाणी धान्य मिळावसाठी आम्ही ग्रामपंचायतनं ठराव केला आणि प्रत्येक ज्याला मागेल त्याला ठराव द्यायची भूमिका घेतली. बऱ्यापैकी या ठिकाणी आता बघितलं तर जवळजवळ आजच्या ह्या गेल्या एक दोन तीन महिन्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस लोकांना ठराव दिल्यानंतर सगळेच्या सगळे लाभार्थी ह्या ठिकाणी पात्र झाले. अशा अनेक योजना आहेत की जेणेकरून त्या योजना एका पार्टीच्या नसतात, त्या योजना ही सार्वजनिक असतोय. सरपंच ज्या दिवशी उभारतोय निवडणुकीला त्यावेळी एका पार्टीचा असतोय आणि तो निवडला जातोय त्यावेळी सगळ्या गावाचा असतोय. अशा पद्धतीची संकल्पना मनात ठेवून कुठल्याही माणसाला ग्रामपंचायतीमधनं अडवणूक झाली असं एकही उदाहरण आपल्याला मिळणार नाही, अशा पद्धतीची भूमिका देखील गेल्या पाच वर्षात आम्ही घेतली. आणि म्हणून सत्ता ही कायमची नसते, आज आपण असतोय उद्या दुसरा येतोय, पण प्रामाणिकपणानं गावातली सेवाभावी समाजसेवा करणं हे आपलं कर्तव्य असतंय. आणि अशाच पद्धतीची भूमिका घेऊन गेल्या अनेक दिवसापासून ग्रामपंचायतीचे सगळे आमचे सरपंच, उपसरपंच, सदस्य वाटचाल करत आहेत. अनेक ठिकाणी आपण बघितलं की चोपडे सरांच्या बाबतीत काही बोलावं असं अनेक लोकांच्या भूमिका असतात आणि मग चोपडे सर आल्यापासून एक शाळा वेगळ्या वळणावर निघाली. शाळेमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन, नीटनेटकं नियोजन, ह्यापूर्वीचे माजी विद्यार्थ्यांचं एकत्रीकरण आणि ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचा ग्रुप करून अनेक माजी विद्यार्थी जिथे जिथं दूरवर नोकरीसाठी असतील अशा सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्र करून एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम की आपली एक छोटीशी मदत आपल्या शाळेसाठी अशा पद्धतीची जी काही संकल्पना सुरू केली त्यानं उदाहरण आणि प्रतिसाद चांगला दिला. अनेक ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी छोट्या मोठ्या वस्तू का असताना शाळेला भेट दिली आणि शाळेचं एक ऊर्जित अवस्था आणण्यासाठी चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी मदत केली. आपण बघितलं, मी गेल्या वेळी सांगितलं आपल्याला की आपल्याला जागा देखील नसताना विठ्ठल मामाने त्यावेळी जागा दिली. त्या जागेची काय किंमत होती, तिची दिली काय नाही दिली या बाबतीत अद्याप आम्हाला माहिती नाही, पण ज्या माणसांनी दिलदारपणाने ह्या शाळेला जागा दिली त्याच पटांगणामध्ये आज आपण शाळा उभारली. निश्चितपणानं अजून एक खोली मंजूर पाहिजे, पण आपण ह्या ठिकाणी प्रस्ताव एक सोडून दोन तीन वेळा सर प्रस्ताव दिलेत, पण अद्याप त्याच्यावर शासनानं काय निर्णय घेतलेला नाही, त्यासाठी निधी काय दिलेला नाही. त्यामुळं अशा अनेक योजनांची मा-, मागणी ही सातत्यानं आहे. पलीकडच्या बाजूला गेले अनेक वर्ष ग्रामपंचायतचं कार्यालय आहे, ते देखील कार्यालय त्यापासून बंद अवस्थेत होतं. ते गेल्या एक पंधरा दिवसामध्ये त्याही ठिकाणी आम्ही पैसे खर्च करून अत्यंत चांगल्या पद्धतीचं ग्रामपंचायत कार्यालय तयार केलं. आज बघितलं तर आपण इथं भाषण करत असताना अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांचं भाषण आपण ऐकलं. प्रत्येक वेळी बघतो ह्या वेळच्या पाठीमागची परिस्थिती थोडी वेगळी होती, पण अंगणवाडी आता जर बघितली तर आमच्या कमल मॅडम असतील, आमच्या शांता मॅडम असतील, ह्या दोघींच्या नियोजनानं अत्यंत चांगल्या पद्धतीची अंगणवाडी आणि अंगणवाडीतल्या मुल्या मुलांचं संभाषण, त्यांचं भाषण ह्या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं ह्या ठिकाणी चालू आहे. खास करून ह्या सगळ्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीनं आपलं जेवण आणि खाऊ बनवलं जातंय, त्या सन्माननीय सौभाग्यवती आमच्या आनंद लाडांच्या मिसेस माया लाड ह्यांची देखील अत्यंत चांगल्या पद्धतीचं शालेय मुलांना ह्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने असते. अशा बऱ्याच गोष्टी मित्रांनो बघितल्या तर आपल्याकडनं कुठल्याही प्रकारची कुठल्याही विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी गैरसोय अशा पद्धतीचं कृत्य कुणाकडूनही घडलेलं नाही. ह्या ठिकाणी शाळेच्या मुख्याध्यापक असतील, आमचे चोपडे सर असतील, यांचं नियोजन अत्यंत सुंदर आणि चांगल्या पद्धतीने गेल्या अनेक वर्षापासून आपण बसतोय. म्हणून मी आपणा सर्व विद्यार्थ्यांना, माजी विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपण ह्या प्राथमिक शाळेसाठी ज्या पद्धतीनं आपण इथून पुढे गेलोय, आपलं बालपण ह्या शाळेतून गेलंय, त्या शाळेसाठी निश्चितपणानं कायम मदत आपली असावी अशा पद्धतीची भावना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. अनेक माजी विद्यार्थिनी आहेत, ह्याही विद्यार्थिनी सातत्यानं शाळेच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ह्या ठिकाणी सहभागी होतात. चोपडे सर ज्या ज्या वेळी आवाज देतील त्या त्यावेळी सगळे विद्यार्थी धावून येऊन आपल्या शाळेची शोभा वाढवण्यासाठी मदत करतात. अशा सगळ्या विद्यार्थ्यांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. भविष्यकाळात याही पेक्षा अत्याधुनिक आणि आधुनिक अशा पद्धतीचा कार्यक्रम घ्यावा, नवनवीन संकल्पना ह्या ठिकाणी तयार कराव्यात आणि अशाच कार्यक्रम घेत असताना यातून नवा नवा एखादा संदेश नवनव्या युवकांनी, नवीन नवीन विद्यार्थ्यांनी आणि माजी विद्यार्थ्यांनी द्याव्या. त्यांनी देखील सन्माननीय व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या मान्यवरांना आपण देखील सूचना कराव्यात अशा पद्धतीची भूमिका व्यक्त करून या ठिकाणी आपलं सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपला आपल्या शोभा वाढवणारा अशा पद्धतीचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्यामुळे झाला, त्याबद्दल पाचर्डे ग्रामपंचायतीच्या वतीनं आपलं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि मला संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय जवान.